नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो पहा, आज आपण पाहणार आहोत sleeves work कसं करायचं, म्हणजे त्याचा एक मी नमुना तुम्हाला इथे दाखवणार आहे. पहा, मी इथे ही अशी डायग्राम म्हणजे स्लीव्जचं आपण जे मेजरमेंट टाकणार आहोत ते मेजरमेंट आपण ब्लाऊजवर टाकतो त्या टाईपमध्ये, त्या शेपमध्ये मी अशी या आकारात इथे एक डायग्राम काढून घेतली आहे. आता मी तुम्हाला त्याच्यावर सांगणार आहे sleeves work कसं करायचं. तर आज आपण त्याचा पहिला भाग पाहणार आहोत. तर बघा, sleeves work करताना ही जी आपली साईड आहे ही स्लीव्जवरती खालच्या साईडने येणार आहे आणि हा जो भाग आणि हा भाग वरचा आहे. तर बघा, सुरुवात आपल्याला नेहमी या बॉर्डर लाईनपासूनच करायची असते. तर आता वर्क करताना, sleeves work करताना सर्वप्रथम काय करायचं आपल्याला इथे बॉर्डर करायची आहे. तर बॉर्डर करण्या अगोदर काय करायचं आपल्याला इथे साखळी टाक्याची अशी एक दोन ते तीन लाईनिंग आपल्याला करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली वर्कची फिनिशिंग व्यवस्थित राहते आणि ब्लाऊज असं प्रोफेशनल दिसतं. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला हा साखळी टाका करून घ्यायचा आहे, म्हणजेच ही आउटलाईन आपल्याला साखळी टाक्याची करून घ्यायची आहे. आता sleeves work असेल किंवा मग बॅक साईडचा गळा, फ्रंट साईड गळा असेल, सर्वप्रथम आपल्याला ही आउटलाईन नेहमी करून घ्यायची आहे. प्रत्येक वेळी ही आउटलाईन करायची आहे. दोन ते तीन वेळा साखळी टाक्याची लाईनिंग आपल्याला करून घ्यायची आहे, एका शेजारी एक. आउटलाईन झाल्यानंतर मग आपण आपली बॉर्डर करायची आहे. तर बघा, मी इथे तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे खालच्या साईडला आपल्याला ही सर्वप्रथम आउटलाईन करून घ्यायची आहे. चला तर मग आपण ही आउटलाईन करून घेऊया. पहा, मी इथे कसा डबल साखळी टाका, ट्रिपल साखळी टाका घेतला आहे. अगदी यासारखीच तुम्हाला ही बॉर्डर लाईन करून घ्यायची आहे. नेहमी जेव्हा जेव्हा तुम्ही वर्क करायला घेताय तेव्हा तेव्हा नेक लाईनला, स्लीव लाईनला बॉर्डर करण्या अगोदर ही आउटलाईन करून घ्यायची आहे आणि नंतरच तुम्ही तुमची बॉर्डर लाईन करायची आहे. हे बघा, याप्रमाणे तुम्हाला अगोदर आउटलाईन करून घ्यायची आहे आणि आता यानंतर आपल्याला या पुढे अशी बॉर्डर करून घ्यायची आहे.